आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील लोहोणेर येथील गिरणा नदीपात्रात बंद गोणीत मेलेल्या बकऱ्या बांधून त्या गिरणा नदीपात्रात टाकून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गेल्या 15 दिवसापासून असला प्रकार सुरू असून गेल्या 3-4 दिवसापूर्वीच 9 बकऱ्या गिरणा नदीपात्रातून सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वयंप्रेरणेने काढल्या होत्या. सदर बकऱ्या ह्या बंद गोणीत टाकल्याने नेमका कसा प्रकार कोण करत आहे असा प्रश्न उपस्थित झालाय. असे असतानाच पुन्हा एकदा दिनांक 13 जून रोजी सायंकाळी पुन्हा पात्रात 3-4 बकऱ्या आढळून आल्या असून त्या बकऱ्या स्थानिकांनी बाहेर काढल्या आहेत. सदर बकऱ्या या बंद गोणीमध्ये बांधून टाकण्यात येत आहेत. गिरणा नदीपात्रातून लोहोणेर व जवळपासच्या परिसरातील गावांना पिण्याचे पाणी पुरविले जाते. लोहोणेर गावात गिरणा नदीतून पिण्याचे पाणी टाकीत टाकून शुद्ध न करता थेट विहिरीच्या पाईपलाईनद्वारे नागरिकांना पुरविले जाते. अशा दूषित पाण्यातून गावात रोगराई पसरण्याची भीती परिसरात व्यक्त केली जात आहे. संबंधित प्रशासनाने याची गांभीर्याने नोंद घेत सदर गैरकृत्य करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन सदर प्रश्न तातडीने सोडविण्याची स्थानिकांना मागणी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य, देवळा.